देवळालीतील क्रांती कटारे हिने दिल्ली आणि मुंबईत रसिकांना मंत्रमुग्ध केलंय. देवळालीतील कटारे परिवार म्हणजे प्रतिष्ठित, सर्व गुणसंपन्न असा समजला जातो. या कुटुंबाला कलाकारीचा वारसा लाभलाय. दिवंगत वामनदादा कटारे हे त्या काळी उत्कृष्ट संबळवादक. दिवंगत हिरामण कटारे असो, नाशिक रोड नोटप्रेसमध्ये काम करणारे हिरामण बाबा यांनी जुनी दहा रुपयांच्या नोटेवरचं नक्षीकाम केलं आणि त्या उत्कृष्ट नक्षीकामासाठी त्यांचा गौरव देखील झाला. रवी कटारे यांनी नाटककार म्हणून तर अनेक श्रोत्यांची मनं जिंकली. सिद्धेश कटारे तबला विशारद म्हणून तर त्यांची बहीण सौ हेमांगी शास्त्रीय संगीत गायक प्रावीण्य मिळवलेली. पंडितांना कटारे यांचा हस्ताक्षर तर सर्वांचा चर्चेचा विषय. भैयासाहेब कटारे हेही पत्रकार, सायकलिस्ट आणि गायक आहेत. सामाजिक कार्यात ते नेहमीच अग्रेसर. तरुण तडफदार उच्चशिक्षित लोकप्रिय समाजसेवक डॉक्टर संतोषभाऊ कटारे हे ब्लड आर्टिस्ट, म्युझिशियन आणि चांगले शेफ आहेत. आपल्या पेंटिंगमुळे ते नेहमीच चर्चेत असतात. नुकताच बॉलिवूड अभिनेता सलमान खान यांचा सत्तावीस डिसेंबर रोजी वाढदिवसानिमित्ताने डॉक्टर कटारे यांनी मुंबई पत्रकार भवन येथे आपल्या स्वतःच्या रक्ताने सलमान खान यांचं पोर्ट्रेट काढलं. पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा कलेचा वारसा मग मागे कसा राहील? होय, डॉक्टर संतोष कटारे यांची कन्या क्रांती हिने दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या बालकलाकार या कार्यक्रमात ॲक्टिंगमध्ये उत्कृष्ट बालकलाकार म्हणून दोन हजार चोवीस पंचवीस सिने अभिनेत्री भाग्यश्री हिच्या हस्ते पारितोषिक, प्रमाणपत्र आणि मेडल मिळवलंय. शिवाजी मंदिर दादर येथेही क्रांतीला नृत्यासाठी सिने अभिनेता मिलिंद गवळी यांच्या हस्ते ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. दिल्ली ते मुंबई या चिमुरडीने सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलंय. पाच वर्षाची क्रांती संतोष कटारे आता नर्सरीत शिक्षण घेत असून एवढ्या कमी वयात तिचा असा धमाकेदार परफॉर्मन्स पाहून दिल्ली आणि मुंबईत तिचे फॅन फॉलोअर्सही तिच्यावर आता कौतुकाचा वर्षाव करतायत. एकंदरीतच कटारे कुटुंबियांचा हा कलेचा वारसा असाच अविरत सुरू राहिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, नाशिक.